तर पहा मित्रांनो, आज प्रगतीले खायचं होतं अंडा भुर्जी. तर अंडा भुर्जी खायची होती, तर ते म्हणे मले की तुमच्याच हातची खायची. तर बघा आता मी करू राहिलो, सारं सामान आणलं, अंडे आणले. आणि हे बघा आमचे मसाले दाखवतो तुम्हाला. याच्यात टाकले सारे मसाले आम्ही. याच्यात समजा कांदा आहे, टमाटे आहेत, सांबार आहे, आणखीन मसाले आहेत काही, आणि हे अंडे. आता हे अंडे फोडून याच्यात टाकणार आहोत. आणि हे पाव आणलेले आहेत. हे पाव बी असं ताव्यावर आम्ही भाजणार आहोत. हे काळा लागीन तूप ताव्यावर भाजणार आहोत. आणि प्रगती जायला आहे बड्डे, ते यायच्या पहिले मले सारं करून ठेवा लागत बाप्पा. लय धाक आहे तिचा मले. पोळ्या टाकून गेलती ते. बरं बरं, चला करतो रे बाप्पा मी, थांबा 2 मिनटं. आता मटण सोडलं आपण, हा. आता अंडे धरले आपण, हा. आता मटण नाही खायचं आता आपण. ते लोक म्हणतात बैल खातात, बैल खातात हे. आता खाऊ ना आपण बाप्पा बैल. आता बैल खाऊ खाऊ खरंच आपण मठ झालो बरं. आहे की नाही बरोबर? ते झाली ना, तू बी मठ झाली. 2 दिवस झाले निरा तर पलंग आणि पलंग. बस का? बस आता. भाजतो ना, हे तर होते बिचारे. तुले फक्त आयतं खाऊ घालतो मी हातानं बस. हा मग याच्यात पाहिजे. आणि आता मटण सोडलं आम्ही, आता अंडा भुर्जी करू राहिलो आम्ही. हे पा पाव पाहिलं, तुपात तुपात भाजू राहिले तुपात. येता खायले हे अंडा भुर्जी. तर आता झाली आमची अंडा भुर्जी तयार. हा, हे पा, पाहिल्यावरच असं तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि हे आमचे पाव भाजणं चालू आहेत प्रगती मॅडमनी. कधी काळे ढूस केले पाव द्या. हा, मले ते तिखट करतो जरा, मिरची गिरची लावतो त्याले आणि जरा तूप टाक त्या पावावर. चला मित्रांनो, आता तयार झालं, आता आम्ही खातो. अंडा भुर्जी पाव खाल्ले की मग लाईव्हवर येतो. हा, बरं चला बाया, जेवण खावण करून या तुम्ही बी.